अंबरनाथमध्ये आलेलो आहोत. अंबरनाथ मधल्या मातोश्री नगरमध्ये या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता, ज्यामध्ये आपण बघितलं चोरट्यांची दहशत आपल्याला बघायला मिळाली. अक्षरशः हातामध्ये मोठ्या मोठ्या तलवारी घेऊन तीस तारखेला मध्यरात्री जे आहे चोरांनी याच मातोश्री नगरमध्ये काही घरांमध्ये जाऊन चोरी केली, घर देखील फोडले आणि त्याचमुळे आता या परिसरामध्ये प्रचंड दहशत जी आहे त्या चोरट्यांची बघायला मिळते. नागरिक अक्षरशः घरातून बाहेर पडताना देखील घाबरतायत, तरी सुद्धा याच्यावरती काही उपाययोजना केल्या गेलेल्या नाहीयेत. पोलिसांकडे त्यांनी ज्या वेळेला तक्रार करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना काय उत्तरं मिळाली हे सर्व आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. खरं तर गुन्हेगारी आणि बदलापूर, अंबरनाथ या सर्वच शहरांमध्ये जर आपण बघत असाल तर चोरट्यांचं प्रमाण दिवसांदिवस वाढत चाललेलं आहे. नेमकं काय घडलं मातोश्री नगरमध्ये आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत याच इथले रहिवासी असणार आहेत. नमस्कार मॅडम, काय घडलं या
मॅडम, अ, गुरुवारी अ, गुरुवारी तीस तारखेला अ, दोन चोरटे पहिले बिल्डिंगमध्ये घुसले. त्यांची रिक्षा आली, रिक्षा येऊन इथे थांबली. त्याच्यानंतर ते अ, बिल्डिंगमध्ये आमच्या इथे कॉम्प्लेक्समध्ये ते आले, घुसले बिल्डिंगमध्ये. त्याच्यानंतर त्यांच्या हातात अशी मोठी तलवार आणि एक लहान अ, छोटा चाकू होता आणि दोन रॉड सुद्धा होते वाटतं मॅडम. पहिले तर त्यांनी त्यांचे नॉर्मल कपड्यांवरती आले होते, नंतर त्यांनी त्याच्यावरती टी शर्ट घातला. परत दोन पूर्ण फोर्थ फ्लोअर पर्यंत ते गेले. त्याच्यानंतर त्यांनी सगळं व्यवस्थित बघितलेलं आहे. हे कळत नाहीये मॅडम की एवढे हत्यार घेऊन ते का आले आमच्या बिल्डिंगमध्ये? दोन वाजता, चार वाजता येणारी जाणारी मुलं आहेत, मुली सुद्धा आहेत, जॉबवरून येतात जातात. एवढं भीतीचं वातावरण झालेलं आहे बिल्डिंगमध्ये, सगळे घाबरलेले आहेत. आम्हाला काहीतरी सेफ्टी पाहिजे मॅडम ह्याच्यासाठी.
तुम्ही या संदर्भात पोलीस स्थानकामध्ये गेला होतात का? त्यांनी काही सांगितलं का तुम्हाला?
हो मॅडम, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तर त्यांनी आमच्याकडून एफ आय आर करून घेतलेली नाहीये. ते एवढं बोलले की ही किरकोळ चोरी आहे म्हणून.
त्या दिवशी काय काय कोणाचं काय नुकसान झालेलं की काय झालेलं त्या दिवशी?
हा, दोन घरं फोडली आहेत त्यांनी. अं, त्याच्यातले हे बोलतील अं, मॅडम.
कोणाचं घर फोडलंय?
मैं ग्राउंड फ्लोर में रहती हूँ. हम लोग गांव गए थे हम लोग गांव गए थे तो वो घर में घुस के उन लोग थाला बिला तोड़ के घर में गए, कबाट खोले, उन लोग सब कपड़े निकाल के बाहर डाले. उसको कुछ मिला नहीं. एक चांदी का पायल था और भगवान का एक चांदी का हार था.
तर ते
वो ले, हाँ, वो लेके उन लोग गए.
काही तोडफोड केलेली घरामध्ये?
काय नाही, काय तोडफोड केले नाही. हा, दरवाजा तोडले.
दरवाजा तोडला.
हा.
तुम्ही केला का तक्रार पोलीस स्थानकामध्ये? तुम्ही त्यांना सांगितलं असं नुकसान झालंय?
हा, गेलेला गेलेला हा हा, चालू आहे जारी, आता तुम्ही जावा घरी, चौकशी चालू आहे असं बोलला हा.
अजून कोणाच्या घरात चोरी झालेली? तुम्ही बोला.
आमच्या घरचं पण दार तोडलंय आणि दार तोडून आत गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी आमचे कपाट पण तोडून टाकलं मॅडम. आणि बेड उचकून त्यातले काय सोन्याच्या रिंगा, सोन्याच्या अंगठ्या सोन्याच्या अंगठ्या दोन घेतल्या आणि सगळं पसार विस्कटून टाकला. आणि ते पूजेचं सामान असतं, हत्ती वगैरे, ते लक्ष्मीपूजनचं सगळं साहित्य, क- समया, दोन समया आणि ते सगळं आमचे घेऊन गेले आणि फार नासधूस केली. कपाट पूर्ण तोडलेलं आहे आणि आम्हाला
आणि कधी झालं हे? तुम्ही तुम्ही नव्हतात का त्या दिवशी?
आम्ही नऊशे गुरुवारी आम्ही गावाला होतो. मी गावाला होतो, पंढरपूरला वारती वारीला जातो मी, त्यावेळी तिथे होतो. अर्ध्यात मला फोन सकाळी कळाला, मग मी ताबडतोब रात्रीपर्यंत आलो.
आजूबाजूला रहिवाशी राहतात तुमच्या?
हो, राहतात. मग त्यां त्याच फ्लोअर राहतात, पण त्यांच्या त्यांना काय केलंय, त्यांच्या घराला बाहेरून कड्या लावल्यात.
राहतात, त्याच फ्लोअरवरती राहतात. त्यांना काही आवाज मिळाला?
कड्या लावून मग त्यांनी हे केलेलं आहे. मग असं
तुम्ही त्यांना कोणाला विचारलं आजूबाजूला की त्यांना काही आवाज आले होते का?
आवाज वगैरे आला तर ते म्हणतात आम्हाला काय असं जास्त आवाज आला नाही, कड्या लावल्यामुळे आम्हाला सकाळी कळालं ना, आम्ही बाहेर येऊ शकलो नाही, असं झालं. तीन दारांना कड्या लावल्या त्या.
भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे चोरांनी आधी तर सोसायटीमध्ये एंट्री केलेली, त्यानंतर त्यांनी कपडे बदलवले बोलतात ना, वरतून टी शर्ट
वर- वरून टी शर्ट घातला काळ्या रंगाचा दोघांनी.
तुम्ही पोलीस पोलीस स्थानकात हे सांगितलं का की त्यांनी बघितलं असेल ना सीसीटीव्ही? आपण सर्व पहिले थोडेसे सीसीटीव्ही फुटेज वरती आपण नजर टाकूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की घटना कुठली आहे. बघा, आपण मागच्या वेळेस हे फुटेज जे आहे सीसीटीव्ही फुटेज प्रदर्शित केले होते, ज्यामध्ये स्पष्टपणे बघू शकतात की हे जे चोरटे आहेत त्यांच्या हातात मोठ्या मोठ्या तलवारी आहेत आणि ते रिक्षामध्ये या ठिकाणी आले होते. मॅडम, त्या रिक्षाचा नंबर वगैरे सगळं सीसीटीव्ही मध्ये आलं असेल?
नाही मॅडम, अजून काही दिसत नाहीये. तसे ते बिल्डिंगमध्ये मॅडम दोन तास होते ते चोर. पावणे दोनला का दोनला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये टायमिंग नोट झालेला आहे. पावणे चार पर्यंत ते होते चोर.
पोलिसांचं काय म्हणणं आहे या सर्व संदर्भात? पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलीस आम्ही सगळे गेलो होतो, मी आणि ते आम्ही जे फुटलेले पोलिटिशियन होते त्यांना सगळे त्यांनी रीतसर त्यांनी लिहून घेतलं आणि आमचं काय काय गेलं ते लिहून घेतलं, नाव, पत्ता, मोबाईल नंबर वगैरे लिहून घेतलं. आणि ते म्हणाले की आमचं तपास कार्य चालू आहे, तपास करताच आम्ही तुम्हाला कळवू असं म्हणतात.
त्यानंतर आले का ते कधी? त्याच्यानंतर कधी आले?
त्याच्यानंतर नाही आले. त्या दिवशी त्यांनी सगळं सीसीटीव्ही फुटेज वगैरे नेलं. मी दोन तीन चार पाच वेळा जाऊन आलतो. मग ते म्हणतात की आम्ही सगळं घेतलंय सीसीटीव्ही फुटेज वगैरे आणि कळालं की आम्ही तुम्हाला कळवून ब- सांगू म्हणतात. आणि
मॅडम, काय मागणी करतायत?
मॅडम, मी पोलीस स्टेशनला आम्ही गेलो ना, तर ते सर काय म्हणले, आम्ही दोन टीम तयार केलेले आहेत आणि शोध मोहीम चालू आहे, नंतर तुम्हाला आम्ही कळवू. मग आमचं काय म्हणणं आहे, त्यांनी लवकरात लवकर या गो- म्हणजे त्याचा तपास लावावा आणि त्याचा निर्णय लवकरात लवकर लावावा, कारण हे आम्ही सगळी घाबरलेलो आहे. तलवार बघून आम्हाला खूप आमच्या अंगावर असं काटा येतो, बाहेर पण पडायची आमची हिंमत होत नाही. रात्री अहोरात्री मुले येतात, मुलं येतात, त्यांच्या जीवाला धोका आहे का नाही हे आमचं म्हणणं आहे. आम्ही दोघंच असतो घरी, आमच्या पण जीवाला धोका आहे. जर आम्ही असतो तर आमचं काय झालं असतं? प्राणघातक हल्ला ठरला असता का नाही? मग याची जबाबदारी कोण घेणार?
राजू साहेब पण बोलतो, राजू पण बोलतो,
असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी जर काही प्राणघातक हल्ला झाला असता तर याला जबाबदार कोण राहिलं असतं?
बोला ना आता.
न घाबरता हे चोर जे आहे सर्रासपणे हातामध्ये मोठ्या मोठ्या तलवारी, चाकू, रॉड जे भेटेल ते शस्त्र घेऊन फिरतायत. मग यांना काय म्हणजे कायद्याची भीती राहिलेली नाहीये का?
राजू बोल.
नमस्कार, काय बोलाल, काय माहिती?
नमस्कार मैडम. अ, क्या है मालूम है क्या, इधर अभी रात को दो तीन बजे जो चोरी हो गया है, तो अभी दो तीन बजे वो तलवार लेके घूम रहा था, तो घर का लेडीज लोग बाहर निकलने को डर रहे हैं अभी फिलहाल में. तो तो बच्चे लोग काम पे जॉब पे भी पे जाता है, तो वो टाइम में कोई बच्चे लोग आ जाता था तो उसका जिम्मेदार कौन रहता था फिर?
तो पुलिस प्र- प्रशासन तो अभी तक कुछ एक्शन ही नहीं उठा रहा है.
तुम्ही सांगितलं का तसं पोलिसांना की
पोलिसांना कंप्लेंट दिली.
नहीं, कंप्लेंट ये लोग दिया है मैडम. अभी कोई वगैरह दू- दूसरा आदमी जा रहा है थर्ड पर्सन, तो उनको ले रहा नहीं है अंदर पुलिस. कंप्लेंट भी ले रहा नहीं, कुछ तपासने भी नहीं कर रहा है उन्होंने. तो तो क्या है, उसका ऊपर एक्शन उठना चाहिए बोल के इतना ही है.
संजय.
अजून पुढचा त्यांनी काय पुढचं दिलं नाही.
संजय.
मला तुमच्या न्यूज चॅनल माध्यमातून एवढं सांगायचं आहे की आमच्या पोलीस स्टेशनला आणि आयुक्तांना सगळ्यांना विनंती आहे की अ, लवकरात लवकर याची शोध काढून अ, जरा परत जे पूर्ण निर्णय काढावी. आणि दुसरी गोष्ट, बाहेरचे इतर लोक पण इकडे येऊन आहे ना दारू बिरू पिऊन रात्री अ, अन्याच्या वेळी आहे ना ब- ब- बसून पितात. तर अ, पोलीस स्टेशनला विनंती आहे की ते लोक जे पेट्रोलियम गाडी फिरवतात ती गाडी इकडं अंबरनाथमध्ये आपला मातोश्री नगर आता सध्या सु- सुरक्षित नाही आहे. जी घटना आता दोन तीन दिवस आधी घडलेला आहे, तर त्या हिशोबाने तर त्यांना पण विनंती आहे आणि तुमच्यातर्फे पण आम्ही तुम्हाला विनंती करतो की त्यांना असं नक्कीच हा.
अं, याआधी पण कधी अशा घटना झाल्या होत्या का की पहिल्यांदाच ही घटना झाली?
ही घटना इथे पहिल्यांदा झाली, त्याच्या आधी अशी कधीच झाली नाही आणि ही भयंकर घटना आहे.
पहिल्यांदा.
कारण जे तलवार घेऊन इथे येतात म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स किती आहे, म्हणजे ते कोणालाही समोर येऊन मारू शकतात. तर तुम्ही जरी समोर आलात त्यांना मारण्याची त्यांची कॅपॅसिटी आहे, तेवढा ते विचार करून इथे आलेत.
थांब जरा. आणि त्याच वेळेला एक तीन नंबरचा वरचा मुलगा खालती आला.
हम्म.
त्यांनी कडीचा आवाज ऐकल्यावरती ते वरती गेले. वरचा एक कॅमेरा, एक पर्सनल कॅमेरा आहे, त्याच्यामध्ये ते दिसला. मग ते वरती गेले आणि तो खालती आला. तर जर का त्याच वेळेला तो सापडला असता तर उगाचच काहीतरी दुर्घटना घडली असती, चोरीचा विषय लांब राहिला असता. पण त्याच्यावरती हे होण्याची शक्यता, कारण की आजकाल जॉब सगळेजण दोन तीनला याच्यामध्ये करतात, बीओपी मध्ये करतात. तर त्यांची मुलगी पण त्या येते त्याच वेळेला, पण त्या दिवशी ती गेली नव्हती कामावरती, नाहीतर ती ती अडीच तीनच्याच दरम्यान येते आणि मुलगा त्या त्याच वेळेला जातो. आणि तो मुलगा त्या वेळेला उतरला खालती, पण त्याला काही कळालं नाही कोणाकडे काय झालं, तो तो आपला कामावरती गेला.
भयंकर घटना जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मात्र अजूनही या ठिकाणी काही अ, बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलाय का विचार कारण त्यानंतर काही बंदोबस्त झाला इथे पोलिसांचा वगैरे?
काहीच बंदोबस्त झालेला नाहीये त्यानंतर सुद्धा.
मॅडम, इथे सेक्युरिटी वगैरे नाहीयेत का या इथे?
सेक्युरिटी आता सध्या नाहीये, होते मॅडम, पण आता सध्या तरी सेक्युरिटी नाहीये.
पण शेवटी एक अ, महत्वाचा प्रश्न असा की सेक्युरिटी जरी असेल तरी सुद्धा त्यांच्या हातात एवढे मोठे मोठे शस्त्र आहे, तर मग सेक्युरिटी सुद्धा त्यांच्या जीवाचं देखील या ठिकाणी धोका आपल्याला बघायला मिळतोय. मग नेमकं करायचं काय? सर्वसामान्य जनतेने जगायचं की नाही? आपण जर बघू शकता खूप मोठं असं हे मातोश्री नगर आहे आणि अ, याच प- ठिकाणी ही चोरी झालेली आहे आणि अ, चोरीच बरोबर प्राणघातक हल्ला देखील होऊ शकत होता. खूप मोठी दुर्दैवी घटना होण्यापासून या ठिकाणी राहिली. काय झालं आपण बघूया का? अजून कोणाला बोलायचं तुमच्यापैकी?
काय मागणी करतायत? काय वाटतं तुम्हाला? काय सुरक्षा पाहिजे?
आम्हाला सुरक्षित पाहिजे इथं मातोश्रीमध्ये. हम्म.
तुम्ही आता निघतायत की नाही घरातून बाहेर मग रात्रीच्या वेळेस?
नाही, अजिबात कोणीच निघत नाहीये. सगळे आपल्या आपल्या घरातच आहेत मॅडम. रात्री निघायला खूप भीती वाटते. फक्त ज्यांची मुलं येतात जातात तेच फक्त थोडंसं बाहेर निघतायत बस.
कोणी असं आहे का जे नाईट शिफ्टला वगैरे नाईट शिफ्ट वगैरे करतात? कोण आहे?
बच्चा लोग जाता है काम पे, नाइट जाता साढ़े तीन बजे ऐसा आता है रात.
एवढं रात्री भीती वाटत असेल ना आता या टायमाला? आता हे असं झालं आहे तर भीती वाटत असेल ना? डर लग रहा है?
अभी डर लग रहा है अभी बहुत. हम लोग को अभी सुरक्षित मानता है ना. अभी बच्चे लोग काम पे जाता है, हाँ, कभी अढ़ाई बजे आता है, कभी तीन बजे आता है बच्चे लोग, ऐसा ही रहता है ना, इसके लिए सुरक्षित मानता है ना. हाँ।
एकंदरीत काय मागणी करतायत? काय वाटतं, काय केलं गेलं पाहिजे या सगळ्या गोष्टी?
मॅडम, आम्ही फक्त एकच म्हणू सगळ्यांना की आम्हाला सगळ्यांना सुरक्षा पाहिजे बस. बाकी हीच मागणी आमची पोलिसांकडून, आम्हाला सेफ्टी द्या.
आणि लवकरात लवकर ते पकड लवकरात लवकर चोर पकडले जावे, जेणेकरून परत दुसरी दुर्घटना त्यांनी इकडे करू नयेत. कारण की माणसं गावाला जातात, लग्न कार्याला जातात, तर घरं बंद असतात.
विनंती आहे मॅडम, पेट्रोलिंग करावं पोलिसांनी रात्री विरीचे एक दोन वेळा, म्हणजे ते जरा काय अशी दुर्घटना होणार
झाल्याच्या नंतर पोलिसांनी केलं का पेट्रोलिंग एकदा दोनदा केलं?
तसं नाही केलंय. राजू
एकदा पण नाही केलं.
नाही केलं, ए- एकदा सुद्धा नाही केलं.
एकदा पण नाही
नाही नाही नाही.
एक नंबर बिल्डिंगला वॉचमॅन आहे, तो रात्रीचा दोन अडीचला शिट्या मारत फिरत असतो. म्हणजे जेणेकरून आम्ही थोडंफार का होईना सोसायटीनी हे करायचा प्रयत्न केलेला आहे.
तुमच्या साईडने केलाय.
आणि जास्त
हा,
पोलिसांनी आमची एफ आय आर दाखल करून घेतलेली नाही.
का काय सांगितलं त्यांनी तुम्हाला, का नाही केली दाखल?
हा, ते काय बोलले नाहीत. नंतर बघू नंतर बघू म्हणले, तुमची चोरी काय किरकोळ आहे. तर त्यांनी लवकरात लवकर एफ आय आर दाखल करून घ्यावी अशी माझी विनंती आहे.
अं, यांचं म्हणणं आहे की त्यांची एफ आय आर देखील दाखल करून घेतलेली नाहीये. फक्त अर्ज घेतला का मग त्यांनी?
अजून मला एवढं म्हणायचं आहे की जास्तीत जास्त इथं आपल्या इथलं जे अं, मुलं आहेत ना, ते बाहेर मुंबईला आहे, त्या साईडला अं, कामाला आहेत, तर त्यांना अडीचला किंवा अं, चार वाजेपर्यंत ते उठून त्यांना गाडी घे- घ्यायला येतात. तर त्या टायमाला एकटी त्यांना मुली पण आहे, मुलं पण आहे, एकटं फिरायचं बोलला तर मग त्यांना धोका आहे. तर त्यांना सु- सुरक्षा पाहिजे, एवढा मागणी आहे.
नाही मॅडम,
मुलांना खेळायला वगैरे हेच आहेत ना गा गा ग्राउंड?
हो, ही गार्डन आहे.
सोसायटीचे सेक्रेटरी जरा दोन शब्द बोलतो.
हेच.
दोन शब्द.
नमस्कार दादा.
बोला ना.
अं, त्या दिवशी जी चोरी झाली तुमच्या इथे त्या संदर्भात काय बोलाल, काय मागणी करताय?
मागणी म्हणजे आमच्या रहिवाशांची मागणी आहे की नाईटला वॉचमॅन ठेवायचा बाबा. आमचे प्रयत्न चालू आहे, लवकरात लवकर वॉचमॅन, आम्ही दोन तीन वॉचमॅन येऊन पण गेले, पण पगाराचं थोडं हे आम्ही करून वॉचमॅन ठेवणार आहे नाईट.
पोलिसांतर्फे पेट्रोलिंग
पोलिसांनी सहकार्य झालेलं आहे.
पोलिसांतर्फे काही
सकाळी गेलो होतो, त्यांनी सहकार्य केल्यानंतर ते पोलीस लोक येऊन
पेट्रोलिंग चालू केली का पोलिसांनी?
पेट्रोलिंग नाही केलं, पेट्रोलिंग करावी अशी विनंती
पेट्रोलिंग नाही चालू केले अजून. पेट्रोलिंग
मागणी आहे तुमची का नाही?
मागे आता बघूया, सांगून त्यांना एक ऍप्लिकेशन देणार आहे आम्ही की बाबा पेट्रोलिंग करत जा.
आहे.
आपण अ, ज्या घरांमध्ये चोरी झाली आहे तिथे काही नुकसान झालंय का? आता झाले दोन तीस तारखेला झालं, दोन तीन दिवस झालेत, पण काही जणांचे दरवाजे फोडलेत. आपण नक्कीच ते बघूया आणि मध्ये देखील आपण जाऊन बघूया की अ, कशा पद्धतीचे घर आहे आणि त्या ठिकाणी अ, चोरी कोणत्या घरात झालेली आहे ते देखील बघूया आपण. मागणी फक्त या महिलांची असू द्या, रहिवाशांची एकच येते आहे की यांना सुरक्षा जे आहे, यांना सुरक्षा या ठिकाणी मिळायला पाहिजे. आपण जर बघत असाल तर त्यांना घरातून खाली उतरल्यावरती फिरण्यासाठी असू द्या नाहीतर वावरण्यासाठी फक्त हीच जागा आहे आणि तिथे देखील जर अशी दहशत असेल तर काय करायचं? तर याच ठिकाणावरून एंट्री जी आहे ती आपल्याला बघायला, एकच एंट्री आहे ना, एकच एंट्री पॉइंट आहे.
हो, हीच एंट्री आहे मॅडम. इथेच त्यांनी हा कॅमेरा फोडला पहिले. हा कपाट तुटला नाही, फक्त काच तुटली ते तिकडे.
पहिलाच फोडला का त्यांनी आल्या आल्या?
मोठी तलवार काढली आणि तलवार काढून ह्याच्यावर मारली त्याने अगोदर. पहिले ते हे हा वाला घर बघत होता खूप वेळ, तो हाच घर बघत होता खूप वेळ.
हे तोडलेलं बघ.
हे घर बघितलं बघितलं.
हे होते का घरी त्या दिवशी?
हा, होते हे हे होते.
हे होते त्या
मग त्याने मोठी तलवार काढून ह्याच्यावर मारली तर फक्त ती काच फुटली आहे.
काच फोडली.
हम्म.
का त्यांनी प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला स्वतःला तिथून की हे फोडलं. ओके, आणि ह्या ओके, याला लॉक लावलेलं होतं का त्यांनी?
हे घर ते बघा, ते दिसतंय ना तुटलेलं. लॉक होता मॅडम.
मध्ये काही नुकसान झालंय का? तर आपण जर बघत असाल तर आपण एक व्हिडिओ बघितला होता, त्याच व्हिडिओमध्ये जे आहे त्यांनी अ, चोरट्यांनी अ, जी तलवार आहे ती तलवार काढून अ, अक्षरशः कॅमेरा जो आहे तो फोडण्याचा प्रयत्न केला होता. हे बघा, याच ठिकाणी तलवार काढून ते कॅमेरा फोडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच ठिकाणी आपण सध्या आता आलेलो आहोत. ठीक आहे, चालेल, हरकत नाही. अजून दरवाजा हे कोणाचं फोडलंय बोलतात? कपाट वरती ना, बघू. प्रत्येक ठिकाणी यांच्या फ्लोअरला कॅमेरा आहे आणि तरी सुद्धा जर सर्रासपणे अशा पद्धतीने हातामध्ये मोठे मोठे तलवारी घेऊन येत असतील चोरटे तर ह्या नागरिकांनी करायचं काय? यांना सुरक्षा जी आहे ही मिळालीच पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. याच ठिकाणी होतं. ठीक आहे, हे पण घरी नाही होते आणि इथे ज्या वेळेला चोरी झाली त्यावेळेला मात्र यांची अद्यापही तक्रार जी आहे, ओके, हे तोडलं त्यांनी, मधून लॉक तोडलंय. त्यांच्या हातात जे रॉड वगैरे होते त्याच्याने त्यांनी ते दोन्ही लॉक तोडले.
दोन तोडले.
हे तोडलं.
ठीक आहे,
हा बेडरूमचा पण दरवाजा वाकवला ते कड्या वगैरे आणि मग कपाट तोडले.
इथे पण कुलूप होतं, हे पण त्यांनी तोड असं वाकून काढलं आणि कपाट.
ठीक आहे, इथपर्यंत आलेत म्हणजे ते, तुम्ही घरात नव्हतात म्हणून.
हा, हे पण ते पण तोडलं असं. हे बघा, हे असं.
अरे बापरे, लाईट लावा.
हे बघा, हिच्यात अ, रक्कम वगैरे नव्हती का तुमची काही?
आमचे जरा ते पूजेचे सामान होतं, दोन हत्ती, ते समय दोन आणि ते स- लोखंड पितळेची ही होती, अं, पिंड श- शंकराची, हे सगळं तोडा.
सामान होतं तेच. हा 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 बरोबर. बघा, हे एवढं सगळं होतं आहे, परंतु अ, कॅमेरामध्ये देखील त्यांचे चेहरे जे आहेत ते देखील बघायला मिळाले, परंतु तरीही काहीच याच्यावरती ऍक्शन का घेतली जात नाहीये? बघा, कपाट अक्षरशः पूर्ण तोडून टाकले चोरांनी. ठीक आहे. इथल्या सगळ्या ज्या महिला आहेत, रहिवासी आहेत, ते घाबरले आहेत सर्वचे सर्व. बोला ना.
बेडमध्ये सगळं सामान विस्कटून त्याच्यामधून आमच्या दोन सोन्याच्या अंगठ्या पण त्यांनी लंपास केलेल्या आहेत चोरट्यांनी. आणि परत देवपूजेसाठी आम्ही ते चिल्लर पैसे ठेवलेले ते पण देवरातून त्यांनी सगळे गायब केलेले आहेत. डब्या डब्यामध्ये घातले ते डबा पण उचलून नेलेले आहेत त्यांनी.
तुम्हाला आता असं भीती वाटत असेल ना आता झोपल्यावर, दरवाजा बंद केल्यावर सुद्धा, की बाहेर निघ?
आम्हाला अक्षरशः त्यांचं समोर लोक ते समोरच येतात, ते आलेले, ते तलवार फिरवलेले, दरवाजा ठोकलेले, अक्षरशः आमच्या समोर आम्ही असं सध्या घाबरलेला आहे.
अतिशय भयान परिस्थिती आहे. आपण जर बघत असाल तर मातोश्री नगर या ठिकाणची धक्कादायक घटना आपण बघितली आणि त्यानंतर देखील यांचा अ, तक्रार जी आहे पोलिसांनी अद्यापही घेतलेली नाहीये. आता याच्यावरती नेमकं
विनंती आहे पोलिसांकडून, हीच विनंती आहे की मॅडम त्यांनी आम्हाला लवकरात लवकर सेफ्टी द्यावी, एवढीच.
लवकरात लवकर त्या चोरट्यांना पकडावं आणि ती तलवारीचा परत दहशत इथं आम- आमच्या मातोश्रीमध्ये येता कामा नये, कुणालाही त्रास होता कामा नये, अशी माझी विनंती आहे.
मॅडम, त्यांचे चेहरे दिसले ना कॅमेऱ्यामध्ये?
हो, दिसतायत मॅडम.
दिसत होतात. मग ते तुम्ही दाखवलं ना पोलिसांना?
पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज घेऊन घेतलेत.
कॅमेरा
हा, अजून पण तुम्ही बघू शकता म्हणजे त्याचा.
बघू आता नेमकं याच्यावरती काय अ, तोडगा जो आहे तो निघणार आहे ते. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. अंबरनाथ आपण पश्चिमला सध्या आता आलेलो आहोत. याच ठिकाणी मातोश्री नगरमध्ये तीस तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास एक घटना घडली, ज्याच्यामध्ये चोरटे जे आहेत हातामध्ये मोठ्या मोठ्या तलवारी घेऊन आले आणि दोन घरांमध्ये जे आहे त्यांनी चोरी केलेली आहे. मात्र प्राणघातक हल्ला देखील होऊ शकत होता आणि जर कधी काही झालं तर याला जबाबदार कोण, त्यासाठी आम्हाला सुरक्षा देण्यात यावी अशीच मागणी आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.